ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
प्रभू बाळासाहेब ठाकरे यांचा, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो, जय भवानी.
तानाजी नगरमध्ये शिवसेनेत मोठा प्रवेश, काँग्रेसचे नेते मनोज सिंग कार्यकर्त्यांसह शिवसेनेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवून उल्हासनगर प्रभाग क्र. एक तानाजीनगर शाखेत अनेक युवकांनी शिवसेनेत प्रवेश केला. या कार्यक्रमात काँग्रेसचे स्थानिक नेते मनोज सिंग यांनी आपल्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. हा प्रवेश उपजिल्हाप्रमुख दिलीप गायकवाड यांच्या नेतृत्वात आणि महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी उपशहर प्रमुख सुरेश सोनवणे, उपविभाग प्रमुख विल्सन डिसोजा, हरिश्चंद्र ओवळेकर, शाखा प्रमुख केशव ओवळेकर, संतोष कुलकर्णी, पप्पू वाघ, प्रवीण खरात यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. हा सामूहिक प्रवेश सोहळा शिवसेनेच्या संघटनात्मक बळात मोलाची भर टाकणारा ठरला असून उल्हासनगर परिसरात पक्षाची ताकद अधिक वाढणार आहे.
शहरामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश खूप मोठ्या संख्येने झालेला आहे. पॅनल क्रमांक एक या पॅनलमध्ये शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करून शिवसेनेची ताकद वाढवण्याचं काम गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज काँग्रेसचे पदाधिकारी असलेले मनोज सिंग यांच्या नेतृत्वाखाली असंख्य तरुण मंडळींनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्राचे मुख्य उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये असंख्य कार्यकर्ते शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या विकास कामावर अनेक या कल्याण लोकसभेमध्ये अनेक कार्यकर्ते, इतर पक्षातले कार्यकर्ते, कालच आपण बघितलं असेल तर मनसेचे अंबरनाथचे नगरसेवकांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या विकास कामावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आज उल्हासनगरमध्येही पॅनल क्रमांक एक मध्ये मनोज सिंग यांच्या नेतृत्वाखाली अनेक शिवसैनिका शिवसेनेमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. त्यांचं मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. शिवसेनेमध्ये काम करणं सोपं आहे, पण शिवसेनेमध्ये काम करत असताना लोकांना न्याय देण्याचं काम तुमच्या हातून घडो अशी आई जगदंबी चरणी प्रार्थना करतो. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उल्हासनगर तानाजीनगर शाखेमध्ये धोबीघाट कमला नेहरूनगर पॅनल क्रमांक एक येथील स्थानिक नेते काँग्रेसचे मनोज सिंग यांच्या सर्व कार्यकर्त्यांसहित या ठिकाणी आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब मुख्य नेते यांच्या आदेशानुसार व तसेच सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या सूचनेनुसार व त्याचप्रमाणे आदरणीय जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि तसेच आमचे उल्हासनगरचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही उल्हासनगर एक नंबर पॅनलमधून अनेक असंख्य असे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि त्याचबरोबर काँग्रेसचे आमचे मुख्य नेते या ठिकाणी मनोज सिंग हे दोन हजार सातला काही मतांनी ते पराभूत झाले होते, ते उभे होते आणि त्यांनी सगळं सर्व कार्यकर्त्यांना घेऊन आज शिवसेनेवर विश्वास ठेवला आहे. आदरणीय आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या विकास कामाकडे बघून सर्व नऊ तरुणांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी सर्वांचा अभिनंदन या ठिकाणी करतो, सर्वांना शुभेच्छा देतो पुढील वाटचालीसाठी आणि त्यांना सर्वांना या ठिकाणी पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी आमचे सन्माननीय महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी साहेब सुद्धा येऊन गेले शाखेमध्ये, त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आम्ही आज पार पाडलेला आहे आणि सर्वांनी या ठिकाणी प्रवेश करून घेतलेला आहे. आणि याच्या पुढील सर्व सदस्य फॉर्म, सक्रिय सदस्य असतील किंवा इतर सदस्य फॉर्म असतील, प्राथमिक सदस्य, ते या शिवसैनिकांचे भरून त्यांना या ठिकाणी आम्ही प्रवेश दिलेला आहे. तरी पण मी सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.